प्रकरण दहावे आपल्याला काय शिकायचं आहे? परिमिती. पुढे बघा सगळे, व क्षेत्रफळ. बघा, नवोदयचा पुढे लक्ष द्या आता. दहावा महत्वाचा धडा परिमिती व क्षेत्रफळ या धड्याकडे आपल्याला जायचं आहे. बहुभुज आकृतींचे परिमिती व क्षेत्रफळ. आता तुम्ही थोड्या पुस्तक बंदच करा, पुस्तक वही सगळं बंद करा आणि केवळ बोर्डकडे बघा. पहा, परिमिती व क्षेत्रफळ हा दहावा धडा आपल्याला महत्वाचा आहे. नवोदयच्या परीक्षेमध्ये याचे एक किंवा दोन उदाहरणे दरवेळेस परीक्षेला असतात. त्याचबरोबर हे स्कॉलरशिपला पण प्रकरण आहे, सैनिक स्कूलला पण आहे. थोडं काळजीपूर्वक नीट लक्ष द्यायचं आहे. तर एक एक धड्याचे बघू आपण की परिमिती, परिमिती म्हणजे काय आणि क्षेत्रफळ म्हणजे काय याची ओळख करून घ्या. अगोदर परिमिती. परिमिती म्हणजे त्याच्या सर्व बाजूंची बेरीज, बाह्यकडांची बेरीज जी असते बाजूंची, त्याला आपण परिमिती असं म्हणतो. इंग्रजीमध्ये त्याला पेरीमीटर असं म्हणतात. वेगवेगळे नावं पण थोडे यांचे लक्षात घ्या. मध्येच काहीतरी वेगळं विचारतात, मग मुलांना वेगळं वाटतं, म्हणजे आपल्या हाताकडून गेलेलं असं पेरीमीटर असं त्याला म्हणतो आपण. तर एक एक आकृतीचा आपण विचार करूया. तर पहिली आकृती आपण चौरस पाहूया. मग या चौरसाचं सगळं आपण बघूया. चौरस ज्याला आपण स्क्वेअर म्हणलं जातं, मी इथे बोर्डवरती आकृती काढलेली आहे. नीट लक्ष द्या. आता मुळासकट आपण आता पहिल्यापासून शिकायलो, समजून घ्यायचं, आता ढिलं बसायचं नाही. तर बघा, हा चौरस आहे, ऐका, चौरस याला म्हणता येईल आपल्याला. त्याला आणखी इंग्रजीमध्ये तुम्ही त्याला काय म्हणणार? स्क्वेअर. स्क्वेअर असं म्हणतो आपण, आहे का नाही? परत त्याचबरोबर त्याला काटकोन चौकोन असेही म्हणतात, लक्षात घ्या. याचे तीन नाव आता लक्षात ठेवायचे तुम्ही. चौरस हे पहिलं नाव, दुसरं नाव स्क्वेअर ते इंग्रजीमध्ये आहे, आणि तिसरं नाव याला काटकोन चौकोन असे म्हणतात. हे लक्षात घ्यायचंय. आता चौरसाचे वैशिष्ट्य तुम्हाला माहित असली पाहिजे आणि मग आपल्याला त्याच्याकडे जायचंय की चौरसाचे काय वैशिष्ट्य आहेत लक्षात घ्या. या ठिकाणी मी मुद्दाहून तुम्हाला एक रेष, इथं पण एक रेष, इथं पण एक रेष, इथं पण एक रेष केली आहे. कशासाठी केली आहे? की याच्या चारही बाजू समान आहेत यासाठी केलेली आहे. याच्या चारही बाजू सेम आहेत, सारख्या आहेत. मग इथे तुम्हाला एक गुणधर्म मिळाला की चौरसाच्या सर्व बाजू समान मापाच्या असतात. काय मिळालं तुम्हाला गुणधर्म? चौरसाच्या सर्व बाजू कशा असतात? समान असतात, सारख्या असतात. मग जर मला एक बाजू दहा सेंटीमीटरची आढळली तर ही कितीची असेल रे?
ही कितीची असेल? दहाचीच असेल. ही कितीची असेल? दहाचीच असेल. म्हणजे एका बाजूवरून तुम्हाला सर्व बाजू काढता आल्या, माहीत झाल्या. ते गुणधर्म आपल्याला लक्षात ठेवायचे. पुन्हा आणखी लक्षात ठेवा, चौरसाचा प्रत्येक कोन काटकोन असतो. चौरसाचा काय? प्रत्येक कोन काय असतो? काटकोन असतो. म्हणजे नव्वद मापाचा असतो, नव्वद अंशाचा असतो, हे लक्षात घ्यायचं आपण. ठीक आहे. तर हे चौरस आहे. चौरसाच्या आकृतीबद्दल आपण माहिती घेतली. आता आपल्याला त्याच्या सूत्रांकडे जायचंय आणि त्याच्यावरून आपल्याला गणित सोडवायची आहे. तर त्याचे सूत्राचा अगोदर आपण माहिती घेऊया, अभ्यास करूया. तर बघा, याच्यावरून तुम्हाला काय काय विचारलं जातं. चौरसाची परिमिती बघा, चौरसाची परिमिती. आता हे पूर्ण लिहायची आपल्याला गरज नसते नाव, हे आपली स्पर्धा परीक्षा आहे, आपल्याला कमी वेळेमध्ये करायचं आहे. पण मी तुम्हाला समजण्यामुळे तात्पुरतं लिहिलंय, तुम्ही फार डिटेल करत बसायचं नाही, थोडक्यामध्ये करायचं. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, बाजू अधिक बाजू अधिक बाजू असं करण्यापेक्षा चार गुणिले बाजू. हे चौरसाची परिमिती काढताना तुम्हाला बाजू माहित असेल तर तुम्ही परिमिती काढू शकता, बरोबर आहे. तर यासाठी आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे. ठीक आहे. आता बघा, इथे बाजू दहा सेंटीमीटर आहे, तर परिमिती किती असेल रे? चाळीस. छान, तुम्हाला सांगता आलं. चार गुणिले दहा, दहा चौक चाळीस, अगदी बरोबर आहे. म्हणजे आम्हाला परिमिती काढण्याचं सूत्र माहीत झालं तर आम्ही परिमिती काढू शकतो, आहे का नाही? परिमिती म्हणजे चारी बाजूंची बेरीज, ते अशी काढता येईल. आता त्याचबरोबर तुम्हाला परिमिती दिली जाते फिरवाफिरवी करण्यासाठी, मग बाजू बरोबर चौरसाची परिमिती छेद चार. काय केलं रे, लक्षात येते का बघा. बाजू, समजा तुम्हाला परिमिती दिली आणि त्या ठिकाणी सांगितलं की त्या चौरसाची बाजू शोधा, मग तुम्हाला त्याची बाजू शोधता आली पाहिजे. मग यासाठी तुम्ही कोणतं सूत्र वापरणार? बाजू बरोबर चौरसाची परिमिती छेद चार. छेद चार म्हणजे भागिले चार, त्याचे चार वाटे. समजा याच उदाहरणावरून बघा, एका चौरसाची परिमिती चाळीस सेमी आहे तर त्याची बाजू किती असेल? दहा आली. कसं आलं रे दहा? चाळीस ला चारने काय केलं आपण? भागिलं. चार दहा चाळीस, म्हणजे बाजू किती आली? दहा आली. म्हणजे बाजूवरून तुम्हाला परिमिती काढता आली पाहिजे, तर परिमितीवरून बाजू देखील काढता आली पाहिजे. हे तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये शिकायचं आहे. परिमिती कशी काढतात आणि परिमितीवरून बाजू कशी काढतात. त्यानंतर चौरसाच्या बाबतीमध्ये तिसरं आहे बघा, दुसरं सूत्र चौरसाचे क्षेत्रफळ. मी शॉर्टकट केलं बघा.
कारण आपली स्पर्धा परीक्षा आहे, कमी वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, समजून घ्या. आताशी आपण सूत्र बघतोय याचे की कसं कसं काढायचे, काय काढायचे, त्याच्यावरची गणित आपल्याला बघायचीच आहेत पुन्हा. बघा, चौरसाचे क्षेत्रफळ. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू म्हणजे बाजूचा वर्ग. कळतंय? त्याच संख्येनं त्याच संख्येला गुणलं की वर्ग मिळत असते. बघा, चौरसाचे क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू म्हणजेच काय रे? बाजूचा वर्ग. हे दोन्ही एकच आहे. हे दोन्ही कसं आहे? एकच आहे. तर लक्षात. आता चौथं बघा, समजा आपल्याला क्षेत्रफळ दिलं आणि क्षेत्रफळावरून बाजू काढायची असेल तर बाजू बरोबर वर्गमुळात चौरसाचे क्षेत्रफळ हे सूत्र आहे. जर तुम्हाला क्षेत्रफळ दिलं आणि तुम्हाला बाजू काढायची आहे, साईड फाइंड करायची आहे, तर अशा वेळेला हे वर्गमूळचं चिन्ह असतं. आता गणित सुरू झाले ना, तुम्हाला आणखी समजेल. आता फक्त तुम्हाला लक्ष द्यायचंय की सर काय काय सांगायले, कसं सूत्र आहे. गणित सुरू झाले की चांगलं समजतं आपल्याला. बाजू बरोबर वर्गमुळात चौरसाचे क्षेत्रफळ. मला वाटतं या सूत्राची ओळख करून आपण घेतली याच्या आधी, या वर्गमूळच्या चिन्हाची, आहे का नाही? हे चौरसाचे क्षेत्रफळ. तर ह्या चार सूत्र तुम्हाला जर पाठ असतील तर चौरसाची गणित तुम्हाला सहजरित्या येणार आहे. चला म्हणा, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, बाजू बरोबर चौरसाची परिमिती छेद चार, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू, बाजूचा वर्ग, बाजू बरोबर वर्गमुळात चौरसाचे क्षेत्रफळ. आलं लक्षात सगळ्यांना? पहा, बघा, आपण चौरस याच्याबद्दल सगळी माहिती आता आपण समजून घेतली. तर चौरसाचे गुणधर्म काही लक्षात ठेवा की चौरसाच्या चारी बाजू काय असतात? समान असतात. आणि चौरसाचा प्रत्येक कोन कसा असतो? काटकोन असतो. काटकोन म्हणजे काय रे? त्याचं माप किती असतं? नव्वद अंश असतं. तर याच्यावर आधारित आता आपण गणित बघूया. पहिलं गणित अक्षर वाच. चला, पहिलं गणित बघा काय दिलेलं आहे. पहा, पहिल्या गणिताला आपण सोडूया. पहिल्या गणिताचा आपण विचार करू.
बघा गणित काय वाचलं तुम्ही की एका चौरसाची बाजू वीस सेमी आहे तर त्या चौरसाची परिमिती काढा असं दिलेलं, बरोबर आहे. आता बघा इथून तुम्हाला शाब्दिक गणित सुरू झाले. तर अशा वेळेला शाब्दिक गणित तुमचे चुकू नये तर याच्यासाठी तुम्ही काय करायचं, ते गणित नीट वाचायचं, त्या गणितामध्ये काय दिले ते बघायचं आणि जे काढायचं असेल त्याचं सूत्र आठवायचं, त्याच्यावरून करायचं. आता या गणिताचा जर तुम्ही विचार केला तर एका चौरसाची बाजू, तुम्हाला बाजू दिलेली आहे, बाजू दिलेली वीस सेमी, काय दिले याचा विचार करायचा अगोदर. आपल्याला सगळे गणित समजेपर्यंत थोडं सावकाश जायचं. एकदा गणित समजले की मग तुम्ही वेगानं करू शकता, लवकर करू शकता, पण समजेपर्यंत तुम्हाला दमाने जावं लागेल. तर गणित वाचा, एक एक टप्पा पूर्ण करा. पहिल्या टप्प्यामध्ये गणित वाचा, त्याच्यामध्ये काय काय दिलं हे समजून घ्या आणि तुम्हाला काय काढायचं याचा विचार करा. की इथे बाजू दिली वीस सेमी आणि आता आपल्याला त्या चौरसाची परिमिती काढायची आहे. तर तसं तर आपण अतिशय चाट असलं पाहिजे. आता बाजू वीस सेमी असेल तर परिमिती म्हणजे काय तुम्हाला मी शिकवलंय. परिमिती म्हणजे काय, त्याच्या सर्व बाजूंची बेरीज असे कळतं आपल्याला. म्हणजे वीस सेमी, वीस सेमी, वीस सेमी, वीस सेमी, मग या सगळ्या बाजूंची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज किती येईल रे? वीस चौक ऐंशी, वीस अधिक वीस अधिक वीस अधिक वीस, चार वेळा घ्यावं लागेल है ना. तर मग बघा सरळ सरळ चौरसाची परिमिती हे सूत्र आठवा. आता तुम्हाला सूत्र पाठ करणं गरजेचं आहे. सूत्र पाठ केले की आपल्याला गणित सोप्या रीतीने येतात. की चौरसाची परिमिती काय सूत्र आहे रे? चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, हे विसरायचं नाही है की नाही? मग हे चार गुणिले बाजू, मग बघा चार गुणिले वीस, वीस चौक किती झाले ऐंशी, ऐंशी सेमी. आता याचं युनिट एकक देखील महत्वाचं असतं बघा, एककावर बी लक्ष ठेवा. परिमिती ही सेंटीमीटर किंवा मीटर मध्ये असते. चौमी, चौसेमी असं असेल तर ते क्षेत्रफळ असतं, तुम्हाला ते चुकू शकतात एककामध्ये सुद्धा. हे परिमिती लक्षात ठेवायचं नेहमी, परिमिती ही मीटर किंवा सेंटीमीटर मध्ये असते. समजलं का रे पहिलं गणित? आहे का काहीतरी अवघड? मग पुन्हा एकदा तुम्ही शिकलात तर तुम्हाला पटपट पण करता येतात. ठीक आहे, केलं स्टॉप.